नवीन गृह प्रकल्पांबरोबरच पुनर्विकास योजनेत नागरिकांची फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलं आहे, तर खाजगी प्लेसमेंट सर्व्हिसच्या माध्यमातूनही बेरोजगार तरुणांची फसवणूक होते आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमातून आम्ही शेकडो कुटुंबांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असून येत्या पावसाळी अधिवेशनात फसवणूक झालेल्या विकासकांना, फसवणूक करणाऱ्या विकासकांना आणि प्लेसमेंट केंद्रांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करणार असल्याचं आमदार श्री संजय केळकर यांनी म्हटलं आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात दर सोमवारी आणि शुक्रवारी आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा लोकांच्या समस्या सोडवणारा कार्यक्रम होत असून सोमवारी श्री केळकर यांनी आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी आगामी अधिवेशनामध्ये वाचा फोडणार असल्याचं सांगितलं आहे.
खूप लोकांचे प्रश्न आहेत आणि व्यक्तिगत प्रश्न देखील प्रचंड आहेत. फसवणुकीचे प्रकार जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. मग वर्तकनगर असेल, घोडबंदर असेल किंवा ठाणे शहर असेल, या भागामधले आता कालच आम्ही पोलीस आयुक्तांना देखील या संबंधामधली माहिती दिली की हजारो लोक विकासकाने फसवल्यामुळे हवालदिल झालेले आहेत आणि त्यांना समोर अंधार दिसतोय अशी परिस्थिती आहे. 10-10, 15-15, 20-20 वर्ष त्यांना नवीन पुनर्विकास झालेला नाही आणि ते बेघर झालेले आहेत. तर याच्यावर या अधिवेशनामध्ये देखील अजून काही कठोर कायदा आणता येईल का, याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे.